नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे महर्षी डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज फार्मचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. फार्मवर नेमके काय चाललेलं आहे, आपल्या ज्या नवीन ब्रीडच्या कारवडी आल्या आहेत तर त्यांचं काय स्टेटस आहे, आपण कोणता सिमेंट निवडलं, काय निवडलं, यावर सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या आता डेअरी फार्मवरती ही तुम्हाला समोर जे दिसते ती baif Akashdeep सिमेंटची कालवड आहे. आता हिला आपण AI केलेलं आहे, साधारणतः एक 15 दिवस झाले आहे. आणि तिच्या शेजारी अजून एक दुसरा जोड आहे, baif Akashdeep सिमेंटचीच आहे ती पण. तर हिला साधारणतः एक 25 दिवस झालेले. बघा तुम्ही तिची स्ट्रक्चर बॉडी बघू शकता. आता त्यांना हिपर 3 हे खाद्य चालू आहे, सकाळी 1 किलो आणि संध्याकाळी 1 किलो. आणि नेहमीप्रमाणे दर 3 महिन्याला आपण डिवर्मिंग करीत असतो या कालवडींचं. तर तुम्ही बघू शकता आता खाद्य खाऊन झालेले. आणि हिला आपण 40 432 सिमेंट भरणार होतो, परंतु ते आपल्याला उपलब्ध न झाल्यामुळं आपण दुसरा बुल चॉईस केला, जो चांगलं येणाऱ्या पुढील जनरेशनमध्ये दूध वाढवायला आपल्या गोठ्यामध्ये मदत करेल. त्याकरता आपण या कालवडीला, या दोन्ही पण कालवडींना आपण NDDBचा 50362 बॉनफायर या बुलची निवड केली आहे. आता ही तर कन्फर्मच झालेली आहे, परत काही नाही शो नाही केला आणि याला एक 15 दिवस झालेले आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, एका कालवडीने आपल्याला थोडं फसवलं आहे. ती समोर तुम्हाला दिसते बघा, ही 50061 सिमेंटची कालवड आहे. आणि हिला आपण baif Amrapal sorted टाकलं होतं, परंतु ही रिपीट झाली आहे. आणि याला आता आपण परत कन्व्हेन्शनल सिमेंट टाकलेले. तर मित्रांनो, असे काही दूध व्यवसायामध्ये खर्च शेतकऱ्याच्या अंगावर पडतात आणि आपलं एक शॉर्टेड सिमेंट हे फेल गेलेले आहे. आपण इथं आता बायफचा आम्रपाल हे कन्व्हेन्शनल सिमेंट आपण या कालवडीसाठी भरलेलं आहे. बघूया काय रिझल्ट मिळतो. आता त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये हे बघा आता दोन जवळ आलेले आहे. ही समोर बघताय ही आहे WWHची मॉन्ट्रेलची कालवड आहे. आणि आता हिला 8वा महिना सुरू झालेला आहे. तर आपण या कालवडीसाठी आता ट्रान्झॅक्शन फीड चालू केलेलं आहे आणि YTMH पण सुद्धा चालू केलेलं आहे. सकाळी 10 ml, संध्याकाळी 10 ml.
ज्यावेळेस नवा महिना सुरू होईल त्यावेळेस आपण त्यांना सकाळी 1.5 किलो आणि संध्याकाळी 1.5 किलो असं वाढवत नेणार आहे. आणि शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे जनाईच्या 15 दिवस अगोदर आपण त्यांना 2 किलो सकाळी आणि 2 किलो संध्याकाळी अशा प्रकारे आपण ट्रान्झॅक्शन फीड सुरू करणार आहे. आणि त्याचबरोबर रेग्युलर आपलं व्हायटॅमिनसुद्धा चालू राहणार आहे. आता तुम्ही अडर क्वालिटी बघा कशा पद्धतीनं डेव्हलप करायला सुरुवात झाली. शांत आहे, कुठलंही हे नाही बघा एकदम. आणि ही पण आकाशदीपची आहे, तर हिची सुद्धा अडर क्वालिटी बघा, अतिशय सुंदर अडर क्वालिटी तयार होत आहे. बायफच्या सिमेंटमध्ये सगळ्यात जो बेस्ट रिझल्ट आलेला आहे तो आकाशदीप सिमेंटचा आलेला आहे. आता बऱ्याचशा शेतकरी बंधूंनी बायफ आकाशदीप सिमेंट वापरलं आणि पहिल्या वेतामध्ये 32 लिटरपासून 36 लिटरपर्यंत त्यांना दूध मिळालेली. बघूया आपल्याला नेमकी काय मिळते. येणाऱ्या काळामध्ये ह्या दोन्ही कालवडींचं आपण लाईव्ह मिल्किंग करू आणि त्यावेळेस समजा आपल्याला नेमकी कोणत्या सिमेंटचा रिझल्ट कसा आहे. कारण आटाच्या बाबतीत जर म्हणलं ना मित्रांनो, तर बायफचं आकाशदीप सिमेंट अतिशय सुंदर आर्डर येतं. इथं तुम्ही वरपर्यंत बघा, आता ही अटॅचमेंट इथपर्यंत आहे अशी आणि इथून ऑर्डर चालू होणार आहे असं पूर्ण. तर पुढल्या बाजूला असं ऑर्डर तुम्ही बघू शकता. आता ऑर्डरची डेव्हलपमेंट इथपर्यंत झालेली अशी, अजून ते असं थोडं इथपर्यंत येईल. आणि कासाची ठेवण बघा, अजून एक 1.5 महिना बाकी आहे, तर 1.5 महिन्यात अजून ते भरपूर ऑर्डर डेव्हलप होईल. आत्ता आपण कुठं ट्रान्झॅक्शन फीड सुरू केलेलं आहे आणि ट्रान्झॅक्शन फीडचा फायदा आपल्याला नक्कीच रिझल्ट मिळेल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्राची शान खिलारसुद्धा आपल्या गोठ्यात आहे. आपण ती सांभाळी आहे, तर तिलासुद्धा आता 9 महिना लागलेला आहे. तिलासुद्धा आपण या HF गायांबरोबरीनंच ट्रान्झॅक्शन फीड त्यांनासुद्धा चालू आहे. तर मग आता हिला आपण 1-1.5 किलो चारतो. हिची 11 तारीख आहे, साधारणतः 11 ऑगस्टला ती डिलिव्हरी होण्याची अपेक्षा आहे. बघूया काय होतं, कालवड देते का गोरं देते. तर 11 ऑगस्टला तिचं 9 महिने पूर्ण होतात. आणि तुम्ही बघू शकता अतिशय शांत आहे. आता मी खाली बसून तिच्या कासेमध्ये हात पण घालू शकतो. तुम्ही बघा अशा पद्धतीनं ती हातसुद्धा घालून देते. आणि हिची आई होती मित्रांनो आपल्याकडं, प्रति साधारणतः आपल्याला सकाळी 2 लिटर आणि संध्याकाळी 2 लिटर असं दिवसभरात 4 लिटर दूध देत होते. आता तुम्ही बघा, असं कुठं बी चोळलं, कुठं पण हात घातला तर शांत उभे राहते, कुठंही पाय उचलताना दिसत नाही. आता खिलारचं पहिल्यापासून आपली सवय पाहिजे. सवय असली तरच खिलार आपल्याला हात लावून देते आणि धार काढून देते. बऱ्याच शेतकरी बांधवांचं समस्या राहते का खिलार देत नाही. आता ही खिलार जी गाय आहे ती आपण एक तर देवपूजेसाठी ठेवलेली आहे आणि मित्रांनो, आपली भारतीय महाराष्ट्रातील महत्त्वाची ब्रीड आहे. तर आपण जास्त तर काही सांभाळू शकत नाही, पण एक ब्रीड आपण निश्चित सांभाळू शकतो. माझासुद्धा फोकस तोच आहे. आपल्या महर्षी डेअरी फार्मवर आपण एकतरी देशी गाई सांभाळली पाहिजे आणि देशी गाईवरसुद्धा आपण चांगले सिमेंटचा वापर करून त्यांचं जेनेटिक्स हे सुधारवलं पाहिजे. याकरता माझा एक छोटासा प्रयत्न चालू आहे. तर हीच आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला माहिती द्यायची होती. ही माहिती कशी वाटली निश्चित सांगा. आता पावसाळा साधारणतः जून जुलै महिना आता संपत आलेला आहे आणि पाऊस नाही आहे. आता येणाऱ्या काळामध्ये लंपीचं पण संक्रमण वाढलं आहे, त्याकरतासुद्धा आपल्याला काळजी घ्यावं लागेल. महाराष्ट्र शासनाच्या लंपीच्या वॅक्सिन सुरू झालेल्या आहे. आपण सुद्धा आपल्या गोठ्यावर लंपीचं वॅक्सिन करून घ्यावं, जेणेकरून येणाऱ्या आजाराला तोंड द्यायला आपल्याला फायदेशीर राहील. तर अशा प्रकारे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली निश्चित कॉमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा.